इनके सुशोभीकरण कार्य का जो हमारा ये काम हुआ है, इसके लो लोकार्पण करने के सिलसिले में और सभी पत्रकार बंधुओं को इसकी मालूमात देने के लिए आज पत्रकार परिषद का आयोजन किया गया था। तो इस सिलसिले में ये पत्रकार परिषद रखी गई थी. हमारी जो है तो अध्यक्ष नियोजन समिति के और कमेटी के सारे जो मेंबर है नियोजन समिति और उत्सव समिति के यहाँ पर मौजूद है. तो हमारे अध्यक्ष महोदय जो है तो हमारी पत्रकार परिषद लेने वाले हैं. वो हमारी पत्रकार परिषद किस लिए आयोजन की गई है और ये काम किस तरह मुकम्मल हुआ है और इसका लोकार का लोकार्पण कब होने वाला है, इसकी आपको माहिती दें.
कंपाउंड का काम चालू हुआ है, चालू हो गया और दो दिन में इंशाल्लाह ख़त्म भी हो जाएगा. और ये जो बाज़ार के चंदे से ये वॉल कंपाउंड का काम हुआ है, ये जो भी हो रहा है और ये उर्स भी जो कर रहे हैं, ये हमारे सब निगरानी में हो रहा है. यहाँ का हम यहाँ की जो ज़िम्मेदार कमेटी बनाई हुई है, इनके सबके साथ होते हुए हम ये काम आगे चला रहे हैं और इंशाल्लाह जो भी इसका विकास का काम होगा और इंशाल्लाह हम जितना हमारे से होता है, कमेटी से होता है, हम इंशाल्लाह करेंगे. और
आज हजरत जमालशाह बाबा दर्गा परिसर फुलंब्री येथे अनेक दिवसापासून नगरपंचायत मार्फत बाजार समितीचा बाजारचा लिलाव करण्यात येत होता आणि लाखो रुपये वर्षाला हे बाजार नगरपंचायत, ग्रामपंचायत हे इथून उत्पन्न घेत होते. पण त्या उत्पन्नातून एकही रुपया या दर्गाच्या विकासाकरिता किंवा कोणताही इथं सुशोभीकरण करिता लावण्यात आलेला नाही नगरपंचायतकडून व ग्रामपंचायतकडून. पण व तसेच दरवर्षी उरूस समिती स्थापन करण्यात येत होती आणि उरूस समितीला मोजकेच दहा पाच हजार रुपये त्या दहा पंधरा लाख रुपयामधून वर्षाला आम्हाला देण्यात येत होतं. त्या दहा पाच हजार रुपये आम्ही घेत होतो समिती तयार करून आणि आम्ही पूर्ण गावाभर व नेत्यांकडून वर्गणी गोळा करून उरूस साजरा करत होतो. असं आम्हाला एक दिवस आम्ही नगरपंचायतमध्ये हा मुद्दा मांडला की आम्हाला तुमच्याकडून जास्त पैशाची उर्साकरिता अपेक्षा आहे. तर प्रशासनाकडून असं सांगण्यात आलं आम्हाला की आम्हाला नियमाप्रमाणे तुम्हाला बाजाराच्या लिलावातून उर्सा समिती उर्स समितीकरिता पैसे देता येत नाही. म्हणून आम्हाला ते आमच्या जिवारी लागलं का बाबाची प्रॉपर्टी असून, ह्या वलीची हा परिसर असून, हा इनामी जमीन असून याच्यावरचा जो उत्पन्न असतो हे नगरपंचायत घेते आणि उरसाला आम्हाला भिक्षा मागावं लागते गावातून, ते आम्हाला काही पचलं नाही. म्हणून मी स्वतः याचिका करता अकबर शाह, हनीफ शाह आणि अजय मधुकर गंगावणे आम्ही दोघांनी मिळून वक्फ टर्मिनल कोर्टमध्ये एक याचिका दाखल केली की बाबाच्या जमिनीवर जे बाजाराचा लिलाव होतो ते लिलाव थांबवण्यात यावा. त्या लिलाव थांबवण्याचं कारण शासनाचे आर्थिक नुकसान करणे नाही, शासनाचा व किंवा गव्हर्नमेंटचा व गावकऱ्यांचा नुकसान करणे नाही होता. आमचा आमचा उद्देश एकच होता की या जमिनीतून, बाबाच्या जमिनीतून जे तुम्ही उत्पन्न घेतात त्या उत्पन्नातून बाबाच्या उरसाला कमीत कमी वर्षाला काहीतरी लाख दोन लाख रुपये तुम्ही उर्स साजरा करण्याकरता द्यावा व कमिटीला भिक्षा मागण्याची गरज पडणार नाही असं काहीतरी नियोजन करण्यात यावा. पण पण नगरपंचायत ते आमचं ऐकलं नाही, म्हणून आम्ही याचिका दाखल केली आणि याचिका दाखल कर, करते वेळेस आम्हाला त्या वक्फ टर्मिनल कोर्टमधून स्टे मिळाला. या लिलावावर बाजारचा लिलाव थांबवण्यात आला, स्टे कंटिन्यू झाला आमचा. आणि आम्ही आमच्या मुजावर हजरत जमालशाह वली बाबाच्या दर्गाचे मुजावर यांच्या मार्फत याच्या मार्फत बाजारातून वर्गणी चंदा गोळा करतो, भिक्षा गोळा करून आम्ही जे जमा केलेली निधी आहे त्या निधीतून साडेतीन चार लाखाचं नऊ वर्षात अल्पावधी काळात नऊ महिन्यात अल्पावधी काळात नऊ महिन्यात आम्ही हे इथं वाल कंपाऊंडचं काम केलेलं आहे आणि ह्या दर्गाला दोन मिनार लावण्यात येणार आहे. वाल कंपाऊंड करण्याचा उद्देश एकच आहे, बाबाचा अवहेलना होत होती, विटंबना होत होती दर्गाची, डुकरे कुत्रे आणि जनावरे या दर्गावर येऊन मुतत होते, खेटून जात होते. त्याच्याकरता आम्ही इथं वाल कंपाऊंड लावलं, चार मिनार लावले. आणि आमचा काही उद्देश शासनाचा नुकसान करण्याचा नाही आहे किंवा आम, आमचं वर्चस्व दाखवण्याचा नाही आहे. एवढं बोलून मी आमचं दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज हजरत जमालशाह वली बाबा येथे पत्रकार परिषद आयोजित ठेवलेली आहे. याचा उद्देश एवढाच होता की पत्रकार परिषद घेण्याचं कारण एकच होतं की इथं आतापर्यंत कोणत्याही प्रकारची इथं वॉल कंपाऊंड मिनार आतापर्यंत झाले नव्हते. जसे आतापर्यंत कोणी नगरपंचायतनं दुकुंबी बघितलं नाही, कधी ह्या आठ नऊ महिन्यापासून दुकुंबी बघितलं नाही का काय करताय. आम्ही सदरील हे पैसे जे बा बाजार वर्गणीतून केलेले हे काम आहे, म्हणून हे जे अर्ध काम झालेलं आहे, अर्ध काम अठ्ठावीस पर्यंत तारखेपर्यंत होणार आहे, दोन दिवसात कंप्लीट होऊन जाईल. आणि अठ्ठावीस तारखेला लोकार्पण मान्यवराच्या हाताने होणार आहे आणि अठ्ठावीस तारखेला संदलचा बी कार्यक्रम आहे आणि एकोणतीस तारखेला फटाक्याची आतिषबाजी राहील. एक आणि दोन तारखेला अ, कवाल्याचा कार्यक्रम राहील. मग अशी आव्हान करतो फुलंब्रीवासियांना व तालुक्यावासियांना की सर्व भक्तांनी, हजरत जमालशाह बाबा यांच्या सर्व भक्तांनी अ, येऊन ह्या कामाची आणि दर्शनाचे लाभ घ्यावा ही विनंती करतो.
अस्सलाम वालेकुम. आज हज़रत सैयद जमालशाह वली बाबा दरगाह शरीफ का सुशोभीकरण का जो काम था वो मुकम्मल होने जा रहा है. एक दो दिन में इंशाल्लाह पूरा हो जाएगा. और उसी के पूरा होने के सिलसिले में जो है तो अट्ठाईस तारीख को ये जो काम का जो है तो लोकार्पण सोहळा रखा गया है. अट्ठाईस तारीख को शाम चार बजे मान्यवरों के हाथों इसको जो इसका जो है तो लोकार्पण किया जाएगा. और उर्स के चलते जो कमेटी बनी थी तो उनकी जानिब से भी बहुत अच्छे खासे प्रोग्राम रखे गए हैं. संदल के दिन महफिल समा होगा और उनतीस तारीख को उर्स के दिन फटाकों की आतिशबाजी की जाएगी और एक तारीख को कव्वाली का भी मुकाबला है अपना, हाँ, और दो तारीख को भी कव्वाली का मुकाबला है. ऐसा चार दिन जो है तो हमारे उत्सव समिति और नियोजन समिति की ओर से अच्छे से खासे कार्यक्रम रखे गए. सभी से विनती की जाती है कि इस कार्यक्रम का सभी ने लुत्फ उठाए.